Aham Brahmasmi. लेखक Bhushan Korgaonkar. जय शिवशक्ती. अनाउन्समेंट सुरू झाली. सर्व भक्तांना नम्र विनंती आहे की त्यांनी आसनस्थ व्हावे. परमपूज्य स्वामी श्री सुखरूपानंद पाच मिनिटात आपलं प्रवचन सुरू करतील. तरी सर्वांनी मौन धारण करून डोळे मिटून बसून घ्यावे. स्पीकरवर मंद आवाजात ओंकाराचा जप आणि श्लोक सुरू झाले. धूप उदाच्या गंधाने प्रसन्न झालेल्या वातावरणात प्रार्थनेच्या मंगलसुरांची भर पडली. जय शिवशक्ती. हॉलभर एक खर्जातला आवाज घुमला आणि सगळ्यांनी डोळे उघडले. फक! सूरजच्या मनातून जोरात आवाज आला. इतकं हॉट कसं असू शकतं कोणी? रुंद शरीर, लांब सडक काळे रेशमी केस, मोठी पण व्यवस्थित ट्रिम केलेली काळी भोर दाढी, जाड भुवया आणि काळजात घुसणारे मोठ्या पापण्यांचे पाणीदार डोळे. अभिषेक बच्चन जर दहापट अधिक देखणा आणि दणकट असता तर असा दिसला असता. बरं झालं आपण आईच्या इच्छेखातर इकडे यायला तयार झालो. आता करिअर गायडन्स मिळो ना मिळो, त्याला वाटलं. खास तरुण पिढीसाठी काहीतरी सांगा अशी मला विनंती करण्यात आली आहे. स्वामीजींनी भाषण सुरू केलं. आज भक्तांमध्ये युवकांची संख्या पुरेशी दिसते. महिला तर नेहमीच असतात. त्यामुळे आजचा विषय तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा, सुंदर कसं बनावं. स्वामीजींच्या थिक आणि ज्युसी लिप्समधून ब्युटी टिप्स, मजा आएगा. सूरज सरसावून बसला. सगळ्यांना मराठी व्यवस्थित येतं ना? हो. भक्तांच्या हुकाराचा गजर घुमला. डोंट वरी, मी काय हायफाय मराठी बोलणार नाहीये, कारण मला पण ती येत नाही. मी शिकवू का? सूरजच्या मनात आलं. Private tuition, one on one. एक सुभाषित आहे, ते नीट ऐका. स्वामीजींनी एक संस्कृत सुभाषित त्यांच्या स्पष्ट उच्चारात म्हणून दाखवलं. याचा अर्थ असा की आहार, निद्रा, भय आणि मैथून, फूड, स्लीप, फिअर आणि मेटिंग या आपल्यात आणि पशुपक्ष्यांमध्ये कॉमन गोष्टी आहेत. आपण याच लेवलला राहिलो तर आपल्यात आणि त्यांच्यात काहीच फरक उरणार नाही. तुम्ही समोर असाल ना तर मला कुठल्याही लेवलला राहायला आवडेल, टॉप, बॉटम, साईड. सूरजने एक उसासा टाकला आणि तो पुढे ऐकू लागला. आता पहिली गोष्ट, आहार. आहार कसा असावा तर संतुलित. निसर्ग जे जे देतो ते सगळं खा, पण प्रोसेस्ड फूड खाऊ नका, नॉनव्हेज खाऊ नका. आता या नॉनव्हेज या नावातच किती निगेटिव्ह एनर्जी आहे बघा.
Sample complete. Ready to continue?